नमस्कार मंडळी, मी harshali, harshali ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. मी आणखी आई आम्ही मंदिरामध्ये दर्शन घ्यायला चाललो होतो. Amravatiमध्ये प्रसिद्ध म्हणजे अंबादेवी आहे, तर त्याचंच दर्शन घ्यायला चाललो होतो. आणखी दुसरं पण एक मोठं कारण आहे, ते मी मंदिरात गेल्यावर सांगते तुम्हाला. हा मंदिराचा बाहेरचा रोड आहे. मंदिराच्या अंदरपर्यंत दुकानं आहे. बालाजीचं मंदिर आहे, हे अंबादेवीचं मंदिर आहे, इकडून जावं लागते. आणखी त्याच्यासमोरच खूप छान असा गणपती बसला होता. मंदिरामध्ये ते मोबाईल नाही यूज करू देत, त्याच्यामुळं मी शूट नाही केलं. तुम्ही बाहेरूनच दर्शन घेऊन घ्या. मी दर्शन करून आली आहे. तर आपलं channel monetize झालं, त्याच्यामुळं मी खूप खुश होते. हे फक्त तुमच्यामुळं झालं आहे. तर असंच प्रेम करत राहा आपल्या चॅनलवर. आणखी बालाजीचं मंदिर आहे, हे पण खूप जुनं मंदिर आहे. अंबादेवीच्या मंदिराजवळच मंदिर आहे हे पण. बाहेरच आलो होतो तर थोडी शॉपिंग पण केली. मोबाईल पण रिपेरिंगला टाकला मोबाईल. आणखी हे पण घेतला आम्ही. मोबाईल पण रिपेरिंगला टाकला. मोबाईल फुटला होता, त्याचा डिस्प्ले गेला होता म्हणून, तर त्याच्यामुळे हे असं दिसत होतं. आणि बाजारामध्ये पण गेलो होतो आम्ही, चिवडा पण घेतला तिथून. आणखी आपलं channel monetize झालं म्हणून पेढे पण घेतले, काजू कतली पण आहे. आणखी मग घरी आली. घरी मी तुम्हाला सांगते काय काय घेतलं. तर हे एक पोत घेतली, आणखी चेनपट्ट्या पण घेतल्या. हे पेढे तुमच्यासाठी, आपलं channel monetize झालं म्हणून. तर हा video तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.